नमस्कार, Hi food lovers, cook with तेजामध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्रातल्या अगदी प्रत्येक सणावाराला पुरणपोळी आपण अगदी नक्की करतो. काही नाही तर निदान आपण पानाला लावण्यापुरतं तरी पुरण नक्की करतो. पण छान मस्त अगदी लुसलुशीत पूर्ण पापुद्रे सुटलेली अशी पुरणपोळी आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर पुरण असेल आणि त्याला मस्त वेलदोड्याचा जायफळाचा वास असेल, त्याला भरपूर त्याच्यावर तूप घातलेलं असेल की ज्यांना पाहिजे त्यांना त्याच्याबरोबर दूध दिलेलं असेल, तर अशी पुरणपोळी म्हणजे आहा हा स्वर्गसुख. ती पुरणपोळी कशी करायची हे आज आपण बघणार आहोत. अगदी मऊसूत आणि छान अशी पुरणपोळी आपली होते. त्याच्यासाठी आपण ना 2 वाट्याची चणा डाळ घेणार आहोत, म्हणजे हरभऱ्याची डाळ. ती स्वच्छ दोनदा तीनदा छान स्वच्छ धुवून घ्यायची आणि आता आपण ती उकडायला ठेवणार आहोत. ही सगळी मी काढून घेतली आणि आपण त्याच्यात 4-5 वाट्या, साधारण 4 वाट्यात अगदी कमीत कमी पाणी घालायचं, थोडीशी हळद घालायची आणि आता हे आपण कुकरमध्ये ठेवलेलं आहे आणि आता हे मी गॅसवर उकडायला ठेवते. आता छान शिजलेलं आहे ते आपण बघूया आता कसं झालेलं आहे ते. वा, एकदम सुंदर. आता आपण पातेल्यावर एक चाळणी ठेवूया आणि ही व्यवस्थित एक अर्धा तास छान निथळून घेऊयात. सगळं पाणी त्याच्यातलं कमी झालं की आपण एखाद्या मोठ्या जाडबुडाच्या कढईमध्ये म्हणा किंवा नॉनस्टिक कढईमध्ये पण तुम्ही ती ट्रान्सफर करू शकता. आता आपल्याकडे 2 वाट्या आपण डाळ घेतली आहे, त्यामुळे साधारण मी 1.5 वाट्या गूळ आणि 1.5 वाटी साखर असं घेतलेलं आहे. आमच्याकडे जरा गोड आवडतं म्हणून मी जरा जास्त घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर 2 वाट्याला 2 वाट्या गूळ आणि साखर मिळून घेतली तरी हरकत नाही. आता हे आपल्याला ना शिजवायचं आहे, याला जरा वेळ लागतो, पण थोडंसं मध्यम गॅस ठेवून कंटिन्युअस हलवत राहिलं तर एक 10 मिनटामध्ये ही बऱ्यापैकी घट्ट होते. त्याला रंग येण्यासाठी मी थोडंसं केशर घालते. केशराचा वासही छान येतो आणि रंग पण छान येतो, हो की नाही. आता जवळजवळ 7-1 मिनिट झालेले आहेत. हे मी कंटिन्युअस ढवळते आहे मधनं मधनं, आहे ना. असे थोडंसं 1-2 मिनिट ठेवायचं, परत हलवायची, 2 मिनिट ठेवायचं. केशरामुळे खूप सुंदर रंग आले. आता हे पुरण शिजलं आहे कसं कळणार की ज्या वेळेला आपण त्याच्यावर ते घट्ट झाल्यावर त्याच्यामध्ये हा जो उचटणं आहे किंवा आपलं आता स्पॅट्युला आहे तो उभा राहिला तर तो पुरण झालं असं आपण समजू शकतो. हे बघा आता किती घट्ट झालं आहे की नाही. आता हे मी त्याच्यावर उभं ठेवते आहे. सगळीकडून व्यवस्थित गोळा सुटून आला की आपलं झालं. आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा वेलदोड्याची पूड घालते आहे आणि 1 चमचा जायफळ घालते आहे आणि परत जरा आपण हलवून घेऊयात. हे चांगलं सारखं करून घेऊयात की आपण आपलं पुरण मस्त झालेलं आहे, आहे ना. खूप घट्ट पण व्हायला नको. हे गरम आहे, आता हे गार झाल्यावर ते आपण हे आता उभं ठेवलेलं आहे, बघा पडत नाही आहे, आपलं झालेलं आहे. आता आपण 3 वाट्या कणिक चाळून घेऊयात.
आणि ही सपिटाची चाळणी आहे, म्हणजे मैद्याची चाळणी आहे. थोडंसं त्याच्यात मीठ घालूयात एक अर्धा चमचा आणि एक छोटा डावभर मी म्हणजे साधारण 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. आधी हे चोळून घेऊयात आणि मग गार पाण्यात हे घट्ट छान भिजवून घेऊयात. आता याची कन्सिस्टन्सी किती पाहिजे, तर आपलं गार झालेलं पुरण आणि ही वरचं जे आपण ज्याची पारी करणार आहोत ती वरची कणिक, आता मी ह्याच्यात अजिबात मैदा घातलेला नाही आहे बरं का, या दोन्हीची कन्सिस्टन्सी सारखी पाहिजे, म्हणजे घट्टपणा दोघांचा सारखा पाहिजे. तर आता हे आपण पुरण एक चाळणी घेतलेली आहे आणि एक पातेलं घेतलं आहे आणि अशा पद्धतीने हे मी पुरण, तुमच्याकडे जर पुरण यंत्र नसेल तर अशा पद्धतीने हे पुरण आपण सगळं छान चाळून घेतलं किंवा गाळून घ्यायचं पूर्ण. अशा हे झालं की कोणी मिक्सरमधनं काढतं ते, म्हणजे गरम असतानाच किंवा सैल असताना मिक्सरमधनं काढून मग ते चाळून घेतं. ज्यांच्याकडे जी जी पद्धत म्हणजे असेल, आपल्याला जे काही शक्य आहे त्याप्रमाणे आपण ते पुरण करू शकतो. आता हे पहा, छान पुरण झालं आहे. आता ही कणिक पण आपण मस्त तिंबलेली आहे, याला तिंबून घेतात. आणि मी बटर पेपरचे असे तुकडे करून ठेवलेले आहेत, हे चौकोनी विकत मिळतात ॲमेझॉनवर. ते मी तिरके तिरके करते, जास्त कशाला वाया घालवायची. तांदूळाची पिठी घेतलेली आहे आणि आपलं हे पुरण आणि ही आपली कणिक. आता पहिल्यांदा एक कणकेचा गोळा घेऊन आपण साधारण आपली पुरी लाटतो तितका एक अशी पुरी लाटून घ्यायची जरा जाडसर. आणि जेवढी साधारण कणिक आहे त्याच्या भरपूर दुप्पट आपण पुरण घेणार आहोत. काही काही जण अगदी खूप कमी पुरण घालतात आणि मग ते इतकं त्याला छान चव येत नाही, त्याच्यामुळे जरा पारी मोठी लाटायची आणि व्यवस्थित भरपूर पुरण घालून घ्यायचं. खूप छान सपोत अशी माझी कणिक झालेली आहे, तुम्हाला लक्षात येत असेल. आणि आता ही आपण तांदूळाची पिठी म्हणा, मैदा म्हणा, तुमच्याकडे जे असेल त्याच्याने छान लाटून घेऊयात. आता ही मी लाटून घेतलेली आहे. आता आपण मी तवा गरम करायला ठेवलेला आहे ऑलरेडी. हे पहा, अशी उचलायची आणि तव्यावर टाकायची आणि मग व्यवस्थित आपल्या नॉनस्टिक तवा घेतलेला आहे, सोपा पडतो करायला, तर जिथे वापरता येतो तिथे वापरायचा. आणि छान दोन्हीकडनं खरपूस भाजून घ्यायचे, 1-2 मिनटात होतं. तोपर्यंत पुढची आपण जी आहे पोळी ती भरून लाटू शकतो. अशी छान पोळी झाली की ती मस्त भरपूर तुपाबरोबर वाढायची. आणि याबरोबर इतर तुम्ही कटाची आमटी वगैरे नक्की केलीच असेल. आपला जो कट उरतो, म्हणजे इथे आपण ज्या वेळेला पुरण आपण जे गाळून घेतलेलं आहे त्याच्या खाली कट उरतो, त्याची आमटी करायची आणि मस्त छान खायची. अन्नपूर्णा अन्नदाता सुखी भव.